नमस्कार.
नमस्कार.
मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग आज आपल्यातून गेले. मनमोहन सिंग गेले म्हणजे नेमकं काय गेलं? म्हणजे शेवटी माणूस येतो जातो, पंतप्रधान जाण्याचं देशाला दुःख आहे, परंतु नेमकं नेमकं काय लॉस झाला विदर्भाचा किंवा देशाचा? मनमोहन सिंग हे केवळ पंतप्रधान नव्हते, केवळ त्यांची एक वेगळी इमेज होती, म्हणजे अर्थशास्त्री होते, अर्थतज्ञ होते, राजकारणी कमी, त्याचा फायदा देशाला झाला. म्हणजे चांगला अर्थशास्त्रज्ञ, चांगला इकॉनॉमिस्ट हा देशाला फायदा झाला होऊ शकतो. हे या निमित्ताने आपल्याला देशाला दिसलं. त्यांचे रिझल्ट आपल्याला आपण पाहिजे तसे घेतले नाही. म्हणजे मनमोहन सिंग शंभर वर्षातून एखादा होतो,
बरोबर.
त्याने जे रिफॉर्म्स केले त्यातून आज आपल्या भारताला जे दिवस पाहायला मिळत आहे, पण त्याचा पुढे काही फॉलोअप झाला नाही. खास करून विदर्भात विदर्भात आत्महत्या, शेतकरी आत्महत्या प्रचंड झाल्या. त्याच्यावर वादळ उठलं, त्यामुळे मनमोहन सिंग यांना विदर्भात यावं लागलं. दोन दिवस विदर्भात होते. विदर्भाच्या या दौऱ्यावर मनमोहन सिंग वर्धा जिल्ह्यात वायफळ या गावी जे आले होते ते गाव, आणि त्यांच्याकडे ते त्यांनी खास आले त्यांच्याकडे ते शेतकरी नेते विजय जावंधिया आज आपल्यासोबत आहेत. आपण आपण जावंधियाकडून हे जाणून घेऊ की मनमोहन सिंग गेल्याने शेतकऱ्यांचं नेमकं राष्ट्रीय पातळीवर काय नुकसान झालं, कसा फॉलो व्हायला पाहिजे होता म्हणजे, आणि मनमोहन सिंग हे तुमच्या वायफळलाच का आले? ते विदर्भात इतर तरी जाऊ शकले असते, गेले. त्यामुळे आणि तुमचं काय इम्प्रेशन आहे? त्यानंतर काही फॉलोअप झाला का? म्हणजे मनमोहन सिंग आल्यानंतर मनमोहन सिंग चांगले काही जे रिझल्ट मिळाले ते पुढे, कारण शेतकरी आत्महत्या आताही होत आहेत. ज्या कारणाने मनमोहन सिंग आले ते कारण अजूनही कायम आहे.
बरोबर.
तर नेमकं काय व्हायला पाहिजे म्हणजे मनमोहन सिंगच्या आत्म्याला शांती मिळेल?
वा, बिलकुल. काय, नमस्कार.
विजय विजय जावंधिया बोला.
तुम्ही फार छान इंट्रोडक्शन केलेलं आहे. खरंच मला सुद्धा आश्चर्य वाटतं की मनमोहन सिंग सारखा देशाचा प्रधानमंत्री आणि जगाचा अर्थतज्ञ मानलेला असा व्यक्ती हा वायफळला आमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांच्या, शेतकरी कार्यकर्त्यांशी चर्चा करायला येतो आणि एक तास आमच्यामध्ये राहतो. हे हे एक त्यांचं मोठेपण आहे. मला असं वाटतं की मनमोहन सिंग हे खरंच अर्थतज्ञ जास्त आणि राजकारणी होते. प्रधानमंत्री नरसिंहराव एक्क्याण्णव मध्ये त्यांनी या देशाची अर्थव्यवस्था सांभाळण्याचं मोठं काम केलं. मुक्त अर्थव्यवस्था म्हणा किंवा त्याला नवीन आर्थिक धोरण म्हणा, त्याला मानणारे ते होते आणि त्यांनी ते इम्प्लिमेंट केलं. कोटा परमिट राज तेव्हा संपलं आणि या देशामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट आलं, उत्पादन वाढलं, देशाचा जीडीपी वाढला आणि देशामध्ये एक प्रगतीचं वारं सुरू झालं. यात काही शंका नाही. पण त्यांच्यानंतर जी सरकार आली त्यांनी सुद्धा मनमोहन सिंगांचं, नरसिंहरावांचं धोरणच पुढे राबवलं. पण एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव ज्याच्यामध्ये ॲग्री, त्यामुळे भारताच्या शेतकऱ्यांवर जो लागला त्या विपरीत परिणामाची दुरुस्ती करण्याचं काम अटल बिहारी वाजपेयींच्या सहा वर्षाच्या सरकारने सुद्धा केलं नाही, हे जाहीरपणे मान्य करायला मला काही संकोच वाटत नाही. आणि तुम्ही पहा, वाजपेयींच्या कार्यकाळामध्येच शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेल्या होत्या. विशेष करून कापूस उत्पादकांच्या आत्महत्या तेलंगणामध्ये चंद्राबाबू नायडू मुख्यमंत्री होते आणि वाजपेयी हे प्रधानमंत्री होते. सत्त्याण्णव नंतर त्या वाढायला लागलेल्या. त्याचं मुख्य कारण असं होतं की सत्त्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत या देशामध्ये एकशे दहा लक्ष कापूस गाठींची आयात झाली होती. जगाच्या बाजारात कापूस स्वस्त झाला होता, अमेरिकेच्या कापूस उत्पादकांच्या सबसिडी वाढत होत्या आणि आपण कापसावर आयात कर लावण्याकरता सुद्धा संकोच करत होतो. म्हणजे डब्ल्यू टी ओ मध्ये जी काही तरतूद त्याचा सुद्धा पूर्ण उपयोग करून इथल्या देशातल्या शेतकऱ्यांना संरक्षण दिलं गेलं नाही. ही वास्तविकता आहे. मी आपल्याला आठवण करून देतो की मी नागपूरला नितीन गडकरींच्या घरासमोर तेव्हा धरणं दिलं होतं कापसावर आयात कर लावा म्हणून. गोपीनाथ मुंडेंच्या परळी वैद्यनाथच्या घरासमोर आम्ही धरणं द्यायला गेलो होतो सीपीएमच्या किसान सभेसोबत, त्या कापसावर आयात कर लावा म्हणून, कारण फक्त पाच टक्के आयात कर होता. आणि दोन हजार चार मध्ये मनमोहन सिंग पुन्हा सत्तेत आले.
तेव्हा आत्महत्या देशात सगळीकडे वाढायला लागलेल्या होत्या, त्याची चर्चा होती. आणि विदर्भात तर आत्महत्याचा हॉटस्पॉट वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अमरावती जिल्हा अशी जागतिक परिस्थिती आपल्याला मिळत होती, एक कुप्रसिद्धी म्हणा ती. मग दोन हजार पाच मध्ये मनमोहन सिंगांनी हरित क्रांतीचे प्रणेते डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली देशाचा पहिला फार्मर्स कमिशन, शेतकरी आयोग याची स्थापना केली. आता हरित क्रांतीचा प्रणेता आणि तो शेतकऱ्यांचा आयोगाचा अध्यक्ष झाला की या देशातल्या ज्या आत्महत्या होतात आहेत, ग्रामीण भागामध्ये जो असंतोष आहे, याच्याकरता काय काय करायला पाहिजे. डॉक्टर स्वामीनाथन हे दोन हजार पाच मध्ये पहिल्यांदा विदर्भात आले शेतकरी आयोगाचे अध्यक्ष म्हणून. तीन दिवसाचा त्यांचा दौरा होता. एक दिवस ते वर्धेत होते. वर्ध्याला मी माझ्या गावात त्यांची शेतकऱ्यांसोबतची खुली चर्चा आयोजित केली होती. त्या चर्चेने शेतकऱ्यांच्या विचारलेल्या प्रश्नांनी ते इतके प्रभावित झाले की किती चांगली जागृती आहे, किती मुद्देसूद शेतकरी बोलतात. मला म्हणून जावंधिया की मला माझ्या फाउंडेशनचं सेंटर तुमच्या गावात सुरू करायचं आहे. म्हणजे एकाच बैठकीमध्ये, त्याच्या आधी मी कधी त्यांना भेटलो नव्हतो. आणि वायफळला एम एस स्वामीनाथन फाउंडेशनचं सेंटर सुरू झालं तेव्हा गावात कॉम्प्युटर नव्हते, तिथे कॉम्प्युटर आले. नंतर त्यांनी तिथे सॉइल टेस्टिंग लॅबोरेटरी सुरू केली. त्यांच्यासोबत पी साईनाथ आले होते, त्यांना मॅगसेसे अवॉर्ड मिळालेला आहे. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे प्रश्न जागतिक स्तरावर भारताच्या सगळ्या या जे मांडलेले आहेत. त्या पी साईनाथांचं मनमोहन सिंगांशी संबंध होता. त्या पी साईनाथांनी मनमोहन सिंगांना विनंती केली की तुम्हाला सगळं माहिती आहे, पण तुम्ही विदर्भात वर्धा जिल्ह्यातल्या वायफळ या गावात जा, ते थोडंसं विकसित गाव आहे, पण तिथल्या शेतकऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष आहे, डिप्रेशन आहे. तुम्ही त्या गावात जाऊन तिथल्या शेतकऱ्यांशी बोला, विजय जावंधिया यांच्या सोबत त्यांचे जे सहकारी त्यांच्याशी बोला. आणि त्यांनी दुसरं एक गाव सजेस्ट केलं की जिथे विकास पोहोचलेलाच नाही आहे, यवतमाळ जिल्ह्यातला आदिवासी गाव. अशी ही दोन गावं त्यांनी रिकमेंड केली. त्यांनी मोठेपणा हा की मनमोहन सिंगांनी त्यांची विनंती मान्य केली आणि त्याच्या त्या कारणाने ते माझ्या गावात आले असं मी मानतो. आणि हा माझ्याकरता फार मोठा बहुमान होता की मनमोहन सिंग आमच्या गावात येणार.
बरोबर.
आणि मी आता इथे सांगायला काही हरकत नाही, तुम्ही सगळं राजकारण पाहिलेलं आहे. मनमोहन सिंग वर्धेच्या वायफळ गावात येणार हे सत्तारूढ पक्षाच्या अनेक राजकीय नेत्यांना आवडलं नाही आणि त्यांनी त्याच्यात काड्या करण्याचा प्रयत्न सुरू केला, पण मनमोहन सिंगांनी ते ऐकलं नाही. नंतर वर्धा जिल्ह्यात एक नवीन गाव धामणगावचं, धामणगाव हे अमरावती जिल्ह्यातलं, ते त्याच्यामध्ये ऍड करण्यात आलं आणि वायफळचं फोकस कमी करण्याकरता राजकारण सुद्धा झालं. मला असं वाटतं की तसं करण्याची काही गरज नव्हती, कारण वायफळला आम्ही जे मांडलं ते मनमोहन सिंगांनी इतक्या छान पद्धतीने त्याची उत्तरं दिलेली आहेत. मला असं वाटतं की ती फार मोठी उपलब्धी आहे शेतकरी आंदोलनातली आणि मनमोहन सिंग सारख्या माणसांनी ते ऍक्सेप्ट करणं आणि नंतर काही निर्णय घेणं. मी उदाहरण तर तुम्हाला सांगतो की आम्ही एक टीम तयार केली होती मनमोहन सिंगांसमोर गावातले सगळे प्रश्न मांडण्याकरता. त्याच्यामध्ये सिंचनाचा प्रश्न होता, शिक्षणाचा प्रश्न होता, स्वास्थ्याचा प्रश्न होता, तरुण पिढीमध्ये जी निराशा आहे शेतीबद्दलची ती व्यक्त करण्याचा प्रश्न होता. माझ्या गावातल्या ते एका शेतमजुराच्या मुलीने, म्हणजे माझ्या शेतातच काम करणारा तो माणूस, त्याच्या मुलीने, तिचं नाव आहे उज्ज्वला वेलेकर, तिने तर प्रधानमंत्र्यांसमोर स्पष्टपणे असं मांडलं की मी दहावी शिकते आहे, उद्या माझी बारावी होईल, बारावी झाल्यावर माझं लग्न करतील माझे घरचे लोक, पण मला शेती करणाऱ्या मुलाशी लग्न करायचं नाही. इतक्या स्पष्टपणे त्यांनी शेतीबद्दलची काय तरुणांमधली चलबिचल आहे ती सुद्धा त्यांच्यासमोर मांडली. एक एम एस सी ऍग्रिकल्चर झालेला माणूस अशोक घोडमारे म्हणून, पाटील माणूस गावातला, मोठी शेती त्यांच्याकडे, पण एम एस सी करून तो शेती करत राहिला आणि नंतर पस्तावत होता. त्यांनी ते मांडलं की मी एम एस सी करून शेती करतोय, पण मी जर नोकरी केली असती तर आज माझ्याकडे गाव मुंबईला दोन कोटी रुपयाचा फ्लॅट असता आणि मोठ्या पदावर असतो. अशा पद्धतीने आम्ही सगळे प्रश्न मांडले. एक शिंपी होता आमच्या गावात, आहे तो अजूनही, विश्वनाथ झाडे म्हणून, त्याच्या स्पाईनचं ऑपरेशन झालं होतं नागपूर, त्याचे दोन्ही हात पॅरालिसिस झाले होते. त्याला नागपूरला आणलं, एम आर आय केलं, पाच हजार रुपये लागले. एम आर आय झाल्यावर डॉक्टर म्हणाले पन्नास हजार रुपये ताबडतोब भरा, ऑपरेशन करावं लागतं, नाहीतर गेले दोन्ही हात. त्यांनी मनमोहन सिंगांसमोर ही मांडलं की माझ्या नातेवाईकांनी, माझ्या मित्रांनी पन्नास हजार रुपये गोळा करून जमा केले, ऑपरेशन झालं, नीट झालं, म्हणून आज मी तुमच्यासमोर बोलतोय, पण एवढे पैसे कोण कोण उभं करू शकणार आहे? इतकी महाग स्वास्थ्य सेवा होत्या, काही करा याच्याकरता. आणि मग मी त्यांच्यासमोर पूर्णपणे जवळपास आठ नऊ मिनिटं ग्रामीण दारिद्र्य कशामुळे येत आहे, काय आहे कॉलोनियल एक्सप्लॉयटेशन, हे सगळं मांडलं. शेतीमालाला भाव का मिळत नाही आहे, आयात निर्यात धोरण काय आहे, डब्ल्यू टी ओ मुळे काय परिणाम होतो आहे. मी त्यांना असं म्हटलं की मला माफ करा म्हटलं, तुमच्या समोर मी काही अर्थव्यवस्थेवर बोलायचं म्हणजे सूर्याला दिवा दाखवणार आहे, पण हिंमत करतो म्हटलं मी बोलायची ती ही की अजूनही म्हटलं आपण इंग्रजांच्या गुलामीत आहोत. ती गुलामी काय, तर ती गुलामी ही की इंग्रजांनी आम्हाला गुलाम केलं, गुलामांना जगवण्याकरता त्यांना धान्य स्वस्त पाहिजे होतं, धान्य स्वस्त पाहिजे म्हणून त्यांनी धान्य उत्पादकांना जमीनदार इजारदारीच्या माध्यमातून गुलाम केलं.
त्यांचं धोरण बरोबर होतं म्हटलं, पण स्वतंत्र भारतात उद्योगाला मजूर स्वस्त मिळालं पाहिजे, मजूर स्वस्त पाहिजे म्हणून धान्य स्वस्त पाहिजे, धान्य स्वस्त पाहिजे म्हणून धान्य उत्पादकांनी गुलाम राहिलंच पाहिजे, हे स्वतंत्र देशाचं धोरण बरोबर आहे का? स्पष्ट इतक्या सरळ शब्दात बोललो बोललो मी, पण त्यांना काही राग बीग नाही आला. मग त्यांना मी म्हटलं म्हटलं तुम्ही इन्क्लुझिव्ह ग्रोथ म्हणता, सर्वसमावेशक विकास म्हणता, तो जर करायचा असेल म्हटलं तर तुम्ही जेव्हा केव्हा सहावं वेतन आयोग लागू करा, तेव्हा लागू झालं नव्हतं, तयार होता वेतन आयोग, पण तो लागू झाला नव्हता. म्हटलं जेव्हा ते लागू कराल म्हटलं तेव्हा म्हटलं तेवढं वेतन आमच्या इथलं नका वाढू म्हटलं, आमच्या भावा बहिणींचं गावातल्या शेतात काम करणाऱ्याचं, पण त्या तुलनेत वाढ करा म्हटलं. आणि ती वाढ केलेली वेतनाची जी मजुरी आहे ती मजुरी कृषी मूल्य आयोगाला सांगा की ते हिशोबात घेतील आणि ती हिशोबात घेऊन शेतीमालाचे भाव जाहीर करतील. आणि ते भाव म्हटलं बाजार व्यवस्थेत, कारण हे फ्री मार्केटवाले म्हटलं मार्केट इकॉनॉमी मिळणार नाही म्हटलं, then there is a need of state intervention. अशी मी सगळी मांडणी केली त्यांच्यासमोर. मला खरंच बडगे साहेब आश्चर्य असं वाटतं की एवढा मोठा माणूस, मी एवढा छोटासा कार्यकर्ता ज्याला आपण छिलटा म्हणतो, त्याच्या समोर त्यांनी त्या सगळ्या मुद्द्यांची उत्तरं अत्यंत स्पष्टपणे आणि पॉझिटिव्ह दिली. ते मला म्हणाले की यस, डब्ल्यू टी ओ मध्ये आपल्याला राहायचं आहे, पण मी तुम्हाला आश्वासन देतो की डब्ल्यू टी ओ मध्ये राहून सुद्धा आम्ही कापूस उत्पादकांचं आणि देशातल्या शेतकऱ्यांचं संरक्षण करू. कापसावर शेतीमालाच्या आयातीवर आम्ही आयात कर लावून इथे भाव पडू देणार नाही. मला तुम्ही सांगा, हे का वाजपेयीनं करता आलं नसतं का? पण नाही केलं त्यांनी. पण यांनी ती कबुली दिली. आणि नंतर यांनी आश्चर्य असं की जेव्हा मी त्यांना शेतीमालाच्या भावाचं मजुरांच्या मजुरीचं बोललो, अहो यांनी दोन हजार आठच्या निवडणुकीच्या वर्षात कापसाचा भाव दोन हजार तीस तर तीन हजार केला आणि नुसता कापसाचा भाव नाही वाढवला, सगळ्या शेतीमालाचे भाव यांनी अठ्ठावीस ते पन्नास टक्के वाढवले. सोयाबीनचा भाव एक हजार तीस होता तेराशे पन्नास केला. असे सगळ्या शेतीमालाचे एका वर्षात एवढी भाव वाढ कधीच मिळाली नाही. मला असं वाटतंय की मनमोहन सिंग या इकॉनॉमिस्टला हे लक्षात आलं होतं की एक्क्याण्णव पासून जे नवीन आर्थिक धोरण या राबवलं गेलं त्यांनी गाव आणि शहर यांच्यातली आर्थिक दरी वाढलेली आहे. त्याचं कारण वाढलेला जो पैसा आहे तो फक्त शहरात राहतोय आणि ग्रामीण भागात पैसा पंप करण्याची गरज आहे जर खरंच इन्क्लुझिव्ह ग्रोथ करायची असेल. आणि तो ग्रामीण भागात पैसा पंप करण्याकरता त्यांनी तीन महत्वाचे निर्णय घेतले. एक, त्यांनी रोजगार हमी योजना जाहीर केली पूर्ण देशाकरता, मनरेगा, महात्मा गांधी रोजगार गॅरंटी योजना, जी महाराष्ट्राची रोजगार हमी होती. दुसरं, त्यांनी सत्तर हजार कोटी रुपयाची पूर्ण देशाची कर्जमाफी जाहीर केली. आता या कर्जमाफीमध्ये सुद्धा आपल्यावर अन्याय झाला होता तो शेतकऱ्यांना. कारण काय आहे की ती कर्जमाफी अशी जाहीर झाली होती की पाच एकराच्या शेतकऱ्याचं पूर्ण कर्जमाफ आणि पाच एकराचा वरचा जो शेतकरी आहे त्याचा फक्त पंचवीस टक्केच माफ. म्हणजे विदर्भात जर दहा एकराचा शेतकरी आहे आणि त्याच्यावर जर वीसच हजार कर्ज आहे तर त्याचं फक्त पाच हजार रुपये माफ होणार. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाच हजार शेतकरी जो आहे आणि त्याच्यावर चार पाच लाखाचं कर्ज आहे, त्याचे ते पूर्ण माफ होणार. पी साईनाथच कर्जमाफीच्या तिसऱ्या दिवशी मणिशंकर अय्यर यांना वायफळला घेऊन आले होते, तेव्हा आम्ही त्यांना सगळं सांगितलं. मणिशंकर अय्यरनी जाऊन दिल्लीला राहुल गांधीला आणि मनमोहन सिंगांना सांगितलं असेल, मग त्याच्यात बदल झाला. आम्ही पन्नास हजार रुपयाची कर्जमाफी मागत होतो जमिनीची मर्यादा न ठेवता, पण वीस हजार मान्य केलं त्यांनी, काही हरकत नाही. वीस हजार जरी झाली तरी विदर्भातले ऐंशी टक्के शेतकरी कर्जमुक्त झाले. हे जे तीन निर्णय घेतले त्यांनी आणि हे एम एस पी वाढवली तुम्हाला आधी सांगितलं, या तीन निर्णयांमुळे ग्रामीण भागामध्ये एक ऑक्सिजन मिळाला. त्यावेळेस कर्जमाफी झाल्याबरोबर सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा कर्ज मिळालं, म्हणजे केवढा पैसा ग्रामीण भागात आला. आणि ही जी कंटिन्युइटी आहे ही युपीए टू मध्ये यांना ठेवता नाही आली. माझं असं मत आहे की युपीए टू मध्ये मनमोहन सिंगांना फ्री हँड नाही मिळाला. कारण काय झालं की यांनी हे जे एमएसपी वाढवली की नाही, तर रघुराम राजन सारखा माणूस सुद्धा म्हणायला लागला की अशा पद्धतीने तुम्ही एमएसपी वाढवणार असाल तर इन्फ्लेशन वाढेल, महागाई वाढेल. अरे पण दुसरीकडे तुम्ही सगळ्या ह्याच्यात इन्फ्लेशन वाढत नाही का? त्या इन्फ्लेशनच्या तुलनेत तुम्हाला शेतीमालाला भाव वाढवून दिले तर त्यात चुकतं काय आहे? मला असं वाटतंय की युपीए टू मध्ये दरवर्षी जे काही आपल्या देशामध्ये इन्फ्लेशन आहे सात आठ पर्सेंट, सात आठ पर्सेंटनी जर दरवर्षी भाव वाढवले असते ना तर नरेंद्र मोदींना दोन हजार चौदा मध्ये ऍडव्हान्टेज मिळाला नसता. त्यांनी काय केलं मग सगळेजण बोंबलायला लागले, बिल मालक जाऊन बसले तिथे, तुम्ही तीन हजार रुपये कापसाचा भाव करून टाकला, हा भाव जगात कुठेच नाहीये. त्यावर्षी सगळ्यात जास्त तोटा सीसीआयला आणि नाफेडला कापसाच्या खरेदीमध्ये झालेला आहे, रेकॉर्डवर आहे. पण मनमोहन सिंगांना तो फ्री हँड मिळाला नाही, त्याचा फायदा मोदींनी घेतला. आणि मोदींनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत हेच प्रॉमिस केलं की मी सत्तेवर आलो तर तुम्हाला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे C two plus fifty percent देईल. पण मोदींनी काही दिले नाही. पण मनमोहन सिंगांनी तर दोन हजार आठ नऊ मध्येच कापसाचा जो हमीभाव तीन हजार केलेला आहे तो C two plus fifty percent आहे. बडगे साहेब, दुर्दैव आहे की काँग्रेसवाले हे जाहीरपणे विदर्भात आणि मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात सांगत नाही, शरद पवारही बोलत नाही, हे दुर्दैव आहे. आणि हे कंटिन्यू केलं असतं, नाही केलं. तीन वर्ष तीन हजार तीन हजार तीन हजार. मनमोहन सिंग बिचारे काय करतील जर त्यांना कोणी साथच देणार नसतील. आणि मोदींनी सुद्धा गुजरातचे मुख्यमंत्री असताना तुम्ही तीन वर्ष कापसाचा भाव कायम ठेवता आहात याचा विरोध नाही केला.
मोदी सरकारने मनमोहन सिंगांना बत्तीसशे रुपये भाव मागितलाय. माझ्याजवळ पत्र आहे मोदी सरकारचं. पण काय करावं सर की आमच्या विदर्भातल्या लोकांना, नेत्यांना याचं बरोबर राजकारण करता येत नाही, कारण त्यांना माहिती आहे की शेत निवड निवडून येण्याकरता शेतकऱ्यांची गरजच नाही. मला असं वाटतंय की मनमोहन सिंग साहेबांसारखा माणसाचं मोठेपण याच्यात आहे की ते फ्री मार्केटवाले आहेत, ते मुक्त अर्थव्यवस्थेचे समर्थक आहेत.
हम्म. हम्म.
पण त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की या धोरणाने गाव आणि शहर यांच्यातलं अंतर वाढतं आहे, एक प्रकारे त्याच्यात बदल करण्याची गरज आहे, पॉलिसी सपोर्ट देण्याची गरज आहे, म्हणजे एक प्रकारे त्यांनी आपली चूकच कबूल केली नाही का?
हम्म.
ती चूक कबूल करण्याचा जो मोठेपणा आहे त्याच्यामध्ये त्यांच्यात असा कुठेही अहम नव्हता की ये गाव के लोग मेरे को क्या बता रहे हैं, मेरे को तो सब मालूम है, ये क्या बोलते हैं कि हम अभी भी अंग्रेज के गुलामी में है, ये वो है. त्या माणसाने खरंच माझ्या मते चूक दुरुस्त करून गावाला न्याय देण्याकरता जे काम केलेलं आहे ते इतिहास कधीही विसरणार नाही. माझ्या मते आज तुम्ही पहा, आज तुम्ही जर ट्रम्पचं ऐकलं तर ट्रम्प काय म्हणतोय की मी भारतावर आयात कर लावीन, मी चीनवर आयात कर लावीन, है ना.
हम्म. हम्म.
म्हणजे ट्रम्प आपल्या देशातल्या लोकांना वाचवण्याकरता जगातल्या इतर मालावर आयात कर लावून आपल्या देशातल्या लोकांना वाचवण्याचं काम करतोय. आज आमच्या देशात मोदी म्हणतात आत्मनिर्भर होना है दालों में, आत्मनिर्भर होना है खाने के तेलों में, पण ना दाल पे इंपोर्ट ड्यूटी लगाते, ना खाने के तेल पे इंपोर्ट ड्यूटी लगाते, ना किसानों को एम एस पी देते.
हम्म. हम्म.
आज माझी माहिती अशी आहे की दहा हजार रुपये क्विंटल तुरीचा भाव सात हजार रुपयावर आलेला आहे.
हम्म. सात.
सात हजार रुपये. त्याचं कारण पिवळा वाटाणा चाळीस रुपये किलोने आयात केलेला आहे. मला असं वाटतं की आज मनमोहन सिंगजी असते पण माझ्यासारखे दहा जण जाऊन भेटले असते तर मनमोहन सिंग म्हणाले, मैं इस पे सोचता हूँ, इम्पोर्ट ड्यूटी लगाने की बात करता हूँ. अहो काल तर दाल मिल असोसिएशननी सरकारला म्हटलंय की तुम्ही पिवळा वाटाणा आयात बंद करा, पण दाल सरकारने काय फतवा काढला, दालों के दाम चिल्लर में कम करो. आता मला तुम्ही सांगा हो, तुम्ही जर दालों के दाम चिल्लर में कम करो असा फतवा काढाल तर मग हे कमी भावातच तूर विकत घेतील की नाही? मोदींनी तर असा फतवा काढायला पाहिजे होता की दीडशे रुपये पेक्षा कमी भावात तुरीची डाळ विकल्या जाणार नाही, म्हणजे मग शेतकऱ्यांना तुरीचे भाव मिळायची व्यवस्था झाली असती. दहा वर्ष नाही, पाच वर्ष मोदी सरकार जर आठ हजार नऊ हजार रुपये तुरीला भाव देऊ त्याची गॅरंटी देत असेल तर तुम्ही पहा पाच वर्षात तुरीचे उत्पादन या देशामध्ये किती वाढतं आणि आत्मनिर्भरता किती येते. मला असं वाटतंय की मनमोहन सिंगांनी बोलले कमी पण केलं जास्त.
हा जो भाग आहे ना, हा मनमोहन सिंगांच्या त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आणि अत्यंत विनम्र माणूस, अत्यंत सौम्य बोलणारा माणूस आणि कुठेही गची बाधा नाही असा व्यक्ती हा देशाला प्रधानमंत्री म्हणून मिळाला. तो राजकारणी कमी आणि अर्थकारणी आणि एक चांगला सज्जन माणूस होता. म्हणून मला असं वाटतं की त्याला राजकारणात यश मिळालं नाही, पण त्यांचं जे यश आहे सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नाला वाचा फोडून त्याच्याकरता उपाययोजना करण्याचं, ते कधीही विसरता येणार नाही. मला असं वाटतंय की मनमोहन सिंगांचा हा जो विचार, हे जे निर्णय त्यांनी आम्हाला दिले की गावात पैसा पंप करण्याची गरज आहे, ते सरकारच्या धोरणात्मक निर्णयांनीच जाऊ शकतात आणि हे जर आपण करू शकलो तरच खऱ्या अर्थानं जी घटना घटना आज म्हटली जाते आहे ती कशाकरता होती बाबासाहेब आंबेडकरांची घटना? ती घटना होती माणसाला माणसासारखा जगण्याचा अधिकार देणारी राजकीय, आर्थिक, सामाजिक व्यवस्था ती निर्माण करता येईल आणि ती जर करता आली आपल्याला तर तीच मनमोहन सिंगांना खरी श्रद्धांजली, आदरांजली ठरेल. माझा विनम्र प्रणाम.
तुम्ही तुम्ही म्हणाला की मनमोहन सिंगांना साथ मिळाली नाही, म्हणजे म्हणजे नेमकं काय?
मला असं वाटतंय की मनमोहन सिंगांना बीजेपी वाल्यांनी सगळीकडनं घेरलं. तेव्हा बघा तुम्ही बघा युपीए टू मध्ये सगळे भ्रष्टाचाराचे प्रकरण, टू जी, कोळसा, आणि आज कुठे ते?
घोटाळेच घोटाळे.
कुठेच नाही, सगळं खोटं. आणि मनमोहन सिंग हा सौम्य माणूस, त्याला काही त्याच्यावर करता आलं नाही. आणि काँग्रेसमध्ये एखादी लॉबी अशी असेल की मनमोहन सिंग बदनाम होतील तर होऊ द्या, उद्या आपलं आपण उजळ माथ्याने पुढे जाऊ असं काहीतरी असेल. म्हणून मला असं वाटतं की फार चूक झाली काँग्रेसची. मनमोहन सिंग जे चांगलं करत होते ते त्यांना करू दिलं असतं तर त्यांनी आणखी चांगले निर्णय घेतले. मी तुम्हाला सांगायला काही संकोच होता माझा नाही.
हम्म.
त्यावेळेसचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर हक
हम्म.
यांनी मला स्वतःही सांगितले, आता जिवंत नाहीये त्याच्यामुळे मी सांगू शकतो, ते मला म्हणाले, जावंधिया जी मैंने एम एस पी बढ़ा दी पर ये फाइल पड़ी नहीं बोले, ये कैबिनेट के पास में जाने ही नहीं दी गई बोले कई लोगों ने बोले, उसमें प्लानिंग कमीशन के कुछ मेंबर भी जिम्मेदार थे.
हम्म. हम्म.
और मनमोहन सिंह का स्वभाव ऐसा है बोले कि वो ज्यादा एग्रेसिव तो होते नहीं है बोले, वो सोच रहे थे कि रेगुलर प्रोसीजर में मेरे पास में फाइल आने को होना. आखिरी में बोले मेरे को सोनिया गांधी के पास में जाना पड़ा, ऑस्कर फर्नांडिस की मदद ली बोले मैंने. तुम्हाला सगळं माहिती आहे काँग्रेसमधले काय काय सेंटर आहेत पॉवरचे. आणि सोनिया गांधींनी जेव्हा ते अप्रूव्ह केलं तेव्हा मग बाकीचे ते सगळे लोक विरोध करणारे गप्प बसले आणि मनमोहन सिंगांनी मग हा निर्णय जाहीर केला.
मनमोहन सिंग आणि मोदी तुम्हाला काय फरक वाटतो? म्हणजे बेसिक
फार फार मोठा फरक आहे. मनमोहन सिंगांनी जी गोष्ट कबूल केली ती केली. मी तुम्हाला सांगितलं की माझ्या गावात येऊन जेव्हा ते मला असं म्हणतात की हो तुम्ही जे म्हणता, मी जे गोऱ्या इंग्रजांची गुलामी वगैरे धान्य, की यस you R right, कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षाला बोलवून मी बोलतो.
म्हणजे इथे विश्वगुरु म्हणतात ना, विश्वगुरु त्यांना म्हटलं नव्हतं.
हा, आणि तुम्ही पहा, मला असं वाटतं की मोदी, मला म्हणजे मी लहानपणी मोठा घास होईल, पण मला असं वाटतं की मोदी जेवढे बोलले त्यातली एकही गोष्ट पूर्ण केलेली नाहीये त्यांनी, आणि तरी ते लोकप्रिय आहे याचा खराच अभ्यास करायला पाहिजे.
वा, बढिया, नमस्कार, बढिया.
नमस्कार.